नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज माझ्याकडे आले आहेत मावस जाऊबाई माझ्या, वसुधा कानेटकर आडनाव आहे त्यांचं, राहतात कल्याणमध्ये. त्यांना खूप आवड आहे, video एकदा तरी त्यांचा करायचा अशी त्यांची इच्छा होती. त्यांचं वय विचाराल तर आत्ता वय त्यांचं चालू आहे 92. आता 11 फेब्रुवारीला त्यांना 93 वर्ष लागणार आहे. पण अजून त्या घरामध्ये सर्व काम करतात, बाहेर जातात, भजनाला जातात, हौशी कलाकार आहेत. तेव्हा आज मी त्यांना इथे बोलावलं आहे आणि त्यांचा video आपण करत आहोत. त्या काय करणार आहेत, काय करणार आहात वहिनी तुम्ही?
दोन पदार्थ पारंपरिक करणार आहे. एक
पहिला कुठला? मेथी टोमॅटो
मेथी टोमॅटो चटका आणि दुसरं कांद्याची कोशिंबीर किंवा पचडी काही म्हणा.
चटका आणि दुसरा त्या झटपट तयार होणारे पदार्थ आपल्याला दाखवणार आहेत. आपण त्यांना आता स्वयंपाकघरात घेऊन जाऊया आणि मग त्या शूट करणार, म्हणजे मी शूट करणार आहे, त्या तुम्हाला दिसतील, त्या पदार्थ बनवणार आहेत. चला आपण त्या काय पदार्थ बनवत आहेत ते आता आपण बघायला स्वयंपाकघरात जाऊया. वहिनी आता चला आपल्याला पदार्थ बनवायचा आहे, तर तुम्ही त्याचं साहित्य काय आहे ते सांगून घेता का जरा?
हो.
हां घ्या.
हा टमाटो घेतला आहे, गूळ घेतला आहे, खोबरं आणि कोथिंबीर वरती घालायला.
हां हां बरं,
सगळं ह्याच्यात आपण तेल घेऊ आणि सगळं फोडणीचं साहित्य आणि चवीप्रमाणे मीठ.
हो हो बरोबर, हां मी बरोबर. चला मग आता आपण कृती करायची आहे ना.
हो, आता आपण करूया.
बरं, मग आता आपण गॅसवर पॅन ठेवूया, त्याच्यात तेल घालून घेऊया आणि
हो हो. पदार्थ तयार करायला सुरुवात करू.
बरं चला आपण हा तेल ठेवलंय.
हो. आता हो, तेल
तेल किती ठेवलंय?
1.5 चमचा.
हा चला आता फोडणी करा.
हां,
काय काय घातलंय फोडणीत?
त्याच्यात जे फोडणीमध्ये मोहरी घालूया, नंतर थोडं जिरं घालूया
हा होय होय.
आणि ते दोन्ही तडतडलं की
हा गॅस पाहिजे तर थोडा मोठा करा, मी लहान केलाय.
हां, ते तडतडत आलं की मेथ्या घालायच्या,
अच्छा, मेथी घालायची पहिले.
1 चमचा.
हा तडतडलं का ते?
तडतडलं.
हा ठीक आहे, चला आता मी जवळून दाखवायला येत आहे, हे बघा.
हां
हा करा बरोबर, गॅस बारीक करा वहिनी थोडा.
हां, आता हिंग घालू, हळद घालू आणि टमाटो घालू.
हा चला चला, होय बरोबर. हा हो हो. मेथ्या किती घातल्या?
मिरच्या 1 चमचा.
मेथ्या एक चमचा. आता ढवळायचं का टोमॅटो?
हो, टोमॅटो ढवळून घेऊ आणि थोडं पाणी घालू.
हो हा मग असे आपण पाणी विसरलो होतो का?
हो
बरं, आता दिलंय पाणी तुम्हाला.
हो हो,
मग ह्याच्यात लाल तिखट घालायचं.
घालायचं आता, घालायचं लाल तिखट.
हो होय, घालून घ्या.
मीठ कधी घालायचं? टोमॅटो शेवट घालायचं.
मीठ शेवट घालायचं. आता गूळ घालू, थोडं पाणी घालू आधी आणि मग गूळ घालू.
हा, हो, बरं. आधी टोमॅटो शिजवून घेऊया का, का गुळाबरोबरच शिजवूया?
चालेल चालेल, गुळाबरोबर शिजलं तरी चालेल, आधी घातलं तरी चालेल. आता झाकण ठेवू आधी आपण,
हा चालेल, आधी आपण झाकण ठेवूया. आता हे एक 5 मिनिटं झाकण राहील.
आणि मग झालं की हां मग गूळ घालू.
चला. आणि मग आता एकीकडे कांद्याची कोशिंबीर नंतर करूया, हा पदार्थ फायनल होऊ दे.
हो हो, हे झालं की मग तो पदार्थ करू.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चला. वहिनी झालं का झाकण काढायची तयारी झाली?
हो झाली, काढूया.
चला मग आता आपण झाकण काढूया.
हो, आणि गूळ घालूया.
हा, आणि गूळ घालून घेऊया. आता हे करताना आपल्याला लोखंडी कढईत करता येणार नाही, नाही येणार ना, टोमॅटो आहे म्हणजे कलई असलेली कढई किंवा पांढरी कढई किंवा शक्यतो स्टीलचं भांडं.
हो पाहिजे. हो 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 हो
गूळ साधारण किती घातलाय? अर्ध वाटी अंदाजे.
हो हो,
म्हणजे तुम्ही पूर्वी अंदाजेच असे?
अंदाजेच सगळं करत होतो आम्ही, मापाने वगैरे काही नाही.
अच्छा, हा, बरोबर.
थोडं जरा पाणी घालूया, थोडं गूळ विरघळायला हवा म्हणून अजून थोडं पाणी घालूया.
हा, बरं बरं. हे तुमचे पूर्वीचे पारंपरिक झटपट तयार होणारे पदार्थ.
पारंपरिक पदार्थ आहेत.
हा,
आणि तेव्हा जास्त भाज्या बिज्या, समजा भाजी कमी असली तर हे तोंडी लावायला करायचं, म्हणजे भाजीला सपोर्ट मिळतो आणि चांगलं वेगळं पण काहीतरी मिळतं.
अच्छा, हा, अच्छा अच्छा.
आता आम्ही तीळ ह्याच्यात घालत नाही, कारण ते फोडणीत घालत नाही, असेच वरनं घालते.
कशा फोडणीत घालत नाही. हा हा
नाही ते त्याच्यात चांगले दिसतात पण आणि खायला पण चांगले लागतात.
हा, चांगले लागतात, बरोबर. कढीलिंब पण तुम्ही वरूनच घातलाय.
कढीलिंब पण मी वरनंच घातला, म्हणजे तो त्याचा वास चांगला येतो.
हा, अच्छा, ठीक आहे.
ते
तुमच्याकडून नवीन नवीन शिकायला मिळालंय खूप मला.
हां,
मी शिकली तुमच्याकडनं खूप नवीन, कारण मी तुमच्याकडे राहायला येत असे ना.
हो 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 हो
दीपक लहान असताना शनिवार रविवार कल्याणच्या वहिनी असं आमचं ठरलेलं असायचं.
हो हो हो, मला सुद्धा आठवण येते ती.
आठवण येते ना.
हो,
हो. बरं, आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं का परत?
ठेवूया, म्हणजे मग गूळ विरघळेल.
अच्छा, ठीक आहे, ठेवून द्या, ठेवून द्या.
हां
बरं, आता मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारते.
हां,
मग आता तुम्ही हे पदार्थ पूर्वी करायचे म्हणजे?
हो, पण तेव्हा खोबरं, कोथिंबीर किंवा लिंबू वगैरे असं काही नसायचं घरामध्ये.
हा हा,
आणि आयत्याच पाहुणे आले की काहीतरी तोंडीला काकडी बिकडीसुद्धा नेहमी घरात नसायची.
अच्छा, हो,
त्यामुळे मग असं काहीतरी त्यातल्या त्यात करता येते.
त्यातल्या त्यात करता येईल.
तिखट मीठ घालून करायचं.
बरोबर.
तोडणी लावणं पण होतं आणि पानशोभा पण.
होय. आता तुम्ही सध्या घरी कसं काय स्वयंपाक करता?
हां
स्वयंपाक सकाळी घरी पोळ्या, भाजी?
हां, पोळ्या मला येतोय सगळं करता, पण मी आता करत नाही.
हो. अच्छा, आता करत.
आता सुनबाई करते.
आता सुनबाई करते.
मी आता फक्त कुठे ताक वगैरे करायचं, आणखीन चटणी वगैरे करते मिक्सरवर.
ठीक आहे. होय.
आता मिक्सर आहे ना, पूर्वी पाट्यावर वगैरे आम्ही करत होतो.
हो. होय होय.
आता मिक्सर असल्यामुळे सोपं झालं आहे.
पण पाट्यावरची चटणी चांगली लागते ना मिक्सरपेक्षा.
चांगली लागते हो, त्याची चव वेगळी.
हो.
शेगडीवर स्वयंपाक असायचा, गॅस नसायचा, त्यामुळे वेळ लागायचा स्वयंपाकाला.
होय. होय. बरोबर.
हां,
ठीक आहे. आता आपण एक 5 मिनिटांनी झाकण काढून बघूया.
काढून
गॅस मोठा करा पाहिजे तर, म्हणजे आपला पदार्थच लवकर तयार होईल आता.
हो.
म्हणजे ही टोमॅटोची रसभाजीच झाली की.
रसभाजी नाही अजून आटवायचं हे.
अजून आटवायचा का?
हां हो.
चालेल, मग आता गॅस मोठा करून घ्या.
हां, आता मीठ घातलं तरी चालेल.
बरं, मग मीठ घालून घ्या.
तिखट मगाशी आपण घातलं आहे,
होय.
चवीप्रमाणे मीठ घालायचं.
होय. टोमॅटोचा चटका, मेथी घातलेला चटका.
हां, मेथी घातलेला.
बरोबर. मेथीची चव छान येते, मेथीची चव वेगळी येते.
हो, छान येते. आणि आपण मे महिन्याच्या दिवसात कैऱ्या येतात तेव्हा मेथांबा करतो ना आपण, तशीच याची चव लागते.
हा. हा, बरोबर. अच्छा, फक्त मेथंबा नाही, म्हणजे आंबा नाही, टोमॅटो.
हां हां, म्हणजे हां, आंबा नसेल तेव्हा असा मेथांब्यासारखं लागते चव याची, त्यामुळे ते छान वाटतं, मेथांबा खाल्ल्यासारखं वाटतं.
हा, बरोबर बरोबर. बरं बरं. होय होय. आता हे 5 मिनिटात तयार होईल ना?
हो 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 हो, 5 मिनिटात तयार होईल.
ठीक आहे, ठीक. झालं का वहिनी तयार ते आता?
हो, झाला झाले.
बरं, मग आता गॅस बंद करणार?
तर आता गॅस बंद करते आणि खोबरं कोथिंबीर घालते वरण त्याच्यात.
हा. बरं. साधारण किती घट्ट आहे ते दाखवूया आपण प्रेक्षकांना.
हो, दाखवते. खोबरं कोथिंबीर घालते.
हा. आणि हे किती दिवसात संपवायचं?
हे 3-4 दिवस चांगलं राहतं.
अच्छा, फ्रीज शिवाय?
हां, फ्रीजशिवाय.
हो, म्हणजे खोबरं घातलंय म्हणून आता राहील की नाही?
म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा, नाहीतर मग.
खोबरं नाही घातलं तर 3-4 दिवस राहतं.
अच्छा.
ओलं खोबरं असल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचं. आता आहे फ्रीज म्हणून, पूर्वी काय फ्रीज नव्हता तर खोबरं घालत नव्हतो आम्ही, आणि मग ते 3-4 दिवस टिकायचं.
बरोबर. हा. अच्छा, हा. अच्छा, म्हणजे टोमॅटोचा तिखट मीठ जाम पण म्हणा, चटणी पण म्हणा.
हो, काय हवं ते नाव द्या त्याला.
अच्छा, हा.
छान तोंडी लावणं म्हणायचं ते.
पाणी दिसतंय पण ते सुंदर एकदम कलरफुल झालंय.
हां हां
वहिनी एकदम छान पदार्थ तयार केलाय हो तुम्ही.
हां.
बरं, आता आपण दुसरा पदार्थ तयार करूया.
आता करूया. हो, चालेल.
आता दुसरा पदार्थ काय करायचा आहे?
आता कांद्याचं कोशिंबीर म्हणा, पचडी म्हणा, काही म्हणा, कच्च्या कांद्याचं करायचं आहे.
अच्छा अच्छा, हा बरोबर.
आता आपण कांदा घेऊ आणि त्याच्यामध्ये मीठ घालू.
हा. हम्म. कच्चा कांदा ठेवायचा आहे, परतायचा नाही.
कच्चा कांदाच घ्यायचा तो, म्हणजे तोंडी लावणंच आहे ना ते डाव्या बाजूचं, त्यामुळे.
हो. होय. हम्म.
आणि मीठ घालू
हम्म.
चवीप्रमाणे आणि ते चोळून घेऊ चांगलं, म्हणजे कांदा थोडा मऊ होईल आणि त्याला कांद्याची थोडं पाणी पण सुटेल.
हो. होय. हा. बरोबर. म्हणजे झटपट तयार होणारा पदार्थ.
हो, झटपट तयार होणारा, पटकन पाहुणे आले, तोंडीला नसलं काही तर पटकन करता येतं आपल्याला.
हा. हम्म. होय, असे किती पदार्थ आहेत तुमच्याकडे?
असे पुष्कळ करता येतात.
पुष्कळ पदार्थ आहेत.
हो.
चला मग एकदा परत बोलवते तुम्हाला इकडे, आपण video बनवूया परत एकदा.
<laughs> चालेल. हो, चालेल चालेल.
आमच्या वहिनी फार हौशी आहेत हो, त्यांना हौस आहे, त्यामुळे त्यांचा video बनवायचा असं मी ठरवलंच होतं.
त्या माझ्या कधीच्या मागे लागली ती जाऊ माझी, आपण करूया म्हणून.
हो.
मी म्हटलं कर मग, येईन मी तुझ्याकडे.
हा. म्हणजे त्या माझ्या मावस जाऊबाई आहेत असं मला खरंच वाटत नाही हा कधी. म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा मला ह्या अतिशय जवळच्या ह्याच होत्या. ह्या वहिनी अतिशय जवळच्या आहेत मला.
मग लग्नाच्या आधी, लग्नापासून आमचं आहे जाणं येणं आहे, सगळं आहे.
हो. होय.
आणि मी पण म्हणजे मला मुलीसारखीच आहे ती, लहान आहे अगदी वयाने माझ्याहून कितीतरी, पण मुलीसारखीच आहे ती.
हा. हो. हो.
आता ह्याच्यात दाण्याचं कूट घालूया
हा चालेल.
आणि तिखट घालूया.
तिखट देते. हे घ्या.
हे सगळं हाताने सगळं कुस्करायचं, म्हणजे ते सगळं एकजीव होतं चांगलं आणि छान लागतं.
हो. आणि मग आता ह्याच्यावर आपल्याला फोडणी द्यायची.
फोडणी द्यायची नंतर.
हा बरोबर.
चवीप्रमाणे आपण तिखट घालू,
हा चालेल चालेल.
कसं तिखट आपल्याला हवं तसं.
हो हो.
कांदा तिखट असतोच.
हिरवी मिरची घातली चालेल काय?
नाही, आम्ही कधी घातली नाही, म्हणजे मी त्या मिळतच नव्हतं ना, या सगळ्या गोष्टी अगदी दुर्मिळ असायच्या, त्यामुळे घरातल्या घरात जे काय करता येईल तेच जास्ती करायचं, अशी ती सवय लागली.
अच्छा, हा तेव्हा. हा. अच्छा. हा. बरोबर बरोबर.
पण हे सुद्धा चांगलं लागतं तिखट घालूनसुद्धा, सगळ्याला मिरच्याच पाहिजेत असं काही नाही.
होय होय. होय. बरोबर.
आता खोबरं कोथिंबीरसुद्धा आम्ही घालत नव्हतो, आता ती आपण घालूया आहे तर, बाकी काही नाही, आहे म्हणून घालायचं.
हो. हो. होय होय.
जितकं काय आपण सजवू पदार्थाला, पदार्थ जास्त घालून तेवढा पदार्थ जास्ती चांगला होतो.
हा. बरोबर.
मग याच्यात दही घातलं तर?
चांगले लागेल. दही घातलं तर मग दह्याची ती वेगळी करता येते कोशिंबीर.
हो काय?
दह्याची कोशिंबीर म्हणजे कांदा किसायचा बारीक, म्हणजे किसणीवर असा चिरायचा नाही, किसायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये दही घालायचं, साखर, मीठ, बस, बाकी काही नाही त्याला घालायचं.
हा. हा. हो. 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 हो.
ती पण छान कोशिंबीर लागते.
आता करणार हा अशी अशी कोशिंबीर बनव.
आणि म्हणजे उन्हाळ्यात ती चांगली, जास्ती थंड असतं ना, कांदा थंड आणि दही पण थंड, उन्हाळ्यात ती जास्ती चांगली.
हा. बरोबर. हो हो. बरोबर. मग आता आपण फोडणी करायची का?
ती आता फोडणी करूया आणि याला घालूया की झाला पदार्थ तयार.
बरं बरं.
आपली ही चटणी कांद्याची कोशिंबीर किंवा पचडी काही म्हणा.
हा. हो, चालेल. आता आपण फोडणी करायला घेऊया आणि कांद्यावर घालूया की वहिनींचा दुसरा पदार्थ पण तयार झाला.
हो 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 झाला.
फोडणी करायची का आता?
हो, आता फोडणी करूया.
हो.
या कांद्याला सगळं घातलेलं आहे.
हा.
आता फक्त फोडणी करायची आणि त्याला घालायची.
बरं बरं. चला आता आपण फोडणी करूया.
तर आपण फोडणी करूया.
हा. तेल किती ठेवलंय? 1.5 चमचा.
ते दीड चमचा.
1.5 पळी.
हां, आणि हळद घालू थोडी.
हो, हिंग.
हिंग नको, कांद्याचं आहे ना त्यामुळे हिंग जरूर नाही.
हा. अच्छा.
आणि ती फोडणी आता घालूया.
हो. शाबास. ठेवा ठेवा, साईडला ठेवा आता.
इकडे ठेवू, ह्याच्यावर चालेल.
हा, ठेवा ठेवा. हो चालेल, मी उचलणार नंतर.
आता ही कालवून घेऊ आणि थोडासा लिंबाचा रस घालू.
हा. आणि लिंबाचा रस. हा.
पूर्वी आम्ही तोही घालत नव्हतो, हे तरी चांगली लागते लिंबाचा रस नाही घातला तरी.
हा. अच्छा.
म्हणजे तेव्हा एवढं चवीडवीचं नव्हतंच जास्ती.
चवीचं काही नव्हतं, खायचं फक्त.
हां, हा पदार्थ असला म्हणजे झालं एवढंच.
हा.
आता आहे सगळं म्हणून घालायचं.
हो, बरोबर बरोबर.
म्हणून आता लिंबाचा रस थोडा घालू.
हा. अर्ध लिंबू घातलं.
हो, अर्ध्याचं थोडं कमी.
अच्छा. म्हणजे आपले आता दोन्ही पदार्थ तयार झाले.
दोन्ही पदार्थ तयार झाले.
चला आपण हे आता काढून घेऊया आणि मग टेस्ट करून बघूया.
हो हो हो. हां.
वहिनी, एकदम छान पदार्थ झालेत तुमचे दोन्ही. खूप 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 धन्यवाद आम्हाला नवीन पदार्थ शिकवल्याबद्दल.
आणि परतही तुम्ही यायचंय मला नवीन नवीन पदार्थ शिकवायला. आता हे पदार्थ कसे झालेत हे आता आपण जेवायला बसल्यावर घेऊया आणि नंतर कळणारच आहेत, पण दिसायला खूप छान दिसतंय. आमच्या वहिनींचे सर्वच पदार्थ खूप छान असतात, कारण त्यांच्याकडूनही मी खूप काही पदार्थ शिकलेली आहे. कारण माझं लग्न जेव्हा झालं तेव्हा मला भाजीसुद्धा करायला येत नव्हती, पण यांच्याकडे मी शनिवार रविवार जेव्हा राहायला जायची तेव्हा ह्या मला सगळं शिकवत होत्या. स्वयंपाक कसा करायचा, पोळ्या कशा करायच्या, मुख्य म्हणजे पोळ्या मी यांच्याकडून शिकले, भाकरी यांच्याकडून शिकले. त्यामुळे या वहिनी म्हणजे माझा जीव की प्राण. चला वहिनी, आता पदार्थ कसे आहेत ते दाखवा आपल्या प्रेक्षकांना, सांगा तुम्ही.
हे दोन पदार्थ मी आज केले, तुम्हाला खाऊन बघा कसे लागतात ते आणि मग कळवा का काय.
हा, आणि अभिप्राय कळवायला विसरू नका, कारण आमच्या वहिनी अभिप्रायाची वाट बघतायत.
हां.
तेव्हा आता आपण पदार्थ बघूया. हे बघा, टोमॅटो, मेथी टोमॅटो चटका किंवा टोमॅटोची आंबट गोड चटणी म्हणू शकता, आणि कांद्याची कोशिंबीर किंवा रायता. रायता नाही म्हणता येणार कारण आपण याच्यात दही नाही घातलंय. पचडी किंवा कोशिंबीर. वहिनींनी एकदम झकास पदार्थ बनवलेले आहेत. चला वहिनी, आता धन्यवाद, तुम्ही आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला, हा video आता मी इथे संपवत आहे, तुमचा निरोप घेत आहे. आवडल्यास तुम्हाला हे दोन्ही पदार्थ जर का आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आमच्या वहिनींसाठी अभिप्राय टाकायला विसरू नका. Bye bye.